राम कृष्ण हरी माऊली. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दर्शन घडविणार आहोत ते म्हणजे कैकाडी महाराज मठ. ह्या मठाचे वैशिष्ट्य म्हणजे ह्या मठामध्ये विविध देवी देवतांच्या मूर्त्या उभारण्यात आलेल्या आहेत. तसेच महाभारतातील सर्व प्रसंगही दाखवण्यात आलेले आहेत. ह्या मठातील आतील दृश्य बघून तुमचंही मन अगदी प्रसन्न होईल. चला तर मग आम्ही रांगेतून मठ बघण्यासाठी सुरुवात केली. रामकृष्ण हरी माऊली. आता आपण आलेलो आहे पंढरपुरातील कैकाडी महाराज मठ या मठामध्ये. या मठामध्ये 33 कोटी देवांबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि त्यांची प्रतिकृती इथे बसवण्यात आलेली आहे, ते आपण बघणारच आहोत. तुम्ही आमच्यासोबत या व्हिडिओमध्ये राहा. चला. मानवाचा जन्म कसा झाला, त्याचबरोबर देवी देवतांचा जन्म कसा झाला व त्यांची कहाणी सुद्धा या मठामध्ये सांगण्यात आलेली आहे. ह्या मठात संपूर्ण माहिती घेण्याकरिता व अगदी निरखून बघण्याकरिता जवळजवळ आम्हाला 1.5 तास गेला. ह्या युगामध्ये जितकेही साधू संत ऋषीमुनी होऊन गेलेले आहेत त्यांच्याबद्दलही अगदी सोप्या रीतीत इथे माहिती देण्यात आलेली आहे. आम्ही दरवर्षी पंढरपूरला येतो आणि दरवर्षी न चुकता हा मठ बघण्यास अगदी आतुरतेने येतो. तुम्ही जेव्हा कधी पंढरपूरला याल तर आपल्या मुलाबाळांना या मठाची माहिती अवश्य द्या आणि हा मठ आवर्जून त्यांना बघण्यासाठी घेऊन जा.
हा मठ संपूर्ण बघताना आतून बाहेरून तुम्हाला कधीही थकवा जाणवणार नाही. या मठाच्या आतील बांधकामही अगदी सुबकरित्या बांधण्यात आलेले आहे. आता आम्ही मठाच्या खालील गाभाऱ्यात फिरून आता आलेलो आहे मठाच्या वरच्या भागात. तिथे तुम्हाला वेगवेगळ्या पक्ष्यांचे, हत्ती, गरुड यांचीही प्रतिकृती दिसेल. त्या प्रतिकृतीच्या आतून जाऊन आपल्याला मठ बघण्याचा आनंद घेता येतो. महाभारतातील वेगवेगळे प्रसंगही इथे उभारण्यात आलेले आहेत. माऊली, अजून आपल्याला मठ आतून भरपूर बघायचा आहे, त्यामुळे तुम्ही आमच्यासोबत पुढच्या भागात नक्की राहा. राम कृष्ण हरी.